Kaladhipati या आपल्या कार्यक्रमात आज आपल्या सोबत होते Rupesh Patil सर. सर, तुम्ही इथं आलात, खूप खूप धन्यवाद. अगदी थोडक्यात कसं वाटलं, कसा अनुभव आहे, कारण तुम्हाला या आधी देखील अनुभव होता.
हो, खूप आनंद वाटला या ठिकाणी Saam TV मार्फत मला दोनदा बोलवण्यात आलं. विशेष करून निलेश सर आणि सर्व टीमचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आहे की माझ्यासारख्या छोट्या चित्रकाराला या ठिकाणी आपण व्यासपीठ दिलं. खूप आनंद वाटला मला की या ठिकाणी कमी वेळामध्ये चांगलं चित्र साकारण्यासाठी संधी मला आपण उपलब्ध करून दिली. हे जे चित्र मी साकारलं आहे ते गणेशाचं आहे, बाळगणेशच आहे, परंतु मुकुट असणारं बाळगणेश आहे. परंतु हे जे जे पेंटिंग आहे, जे चित्र आहे ते मी विशेष करून पेस्टल या माध्यमातून साकारलेलं आहे. खूप आनंद वाटतो मला पेस्टलमध्ये काम करायला आणि ते कलर्स व्हायब्रंट या ठिकाणी वापरण्याचा मी प्रयत्न केला आणि ही गणेशाची आराधना या ठिकाणी मी माझ्या या केलेली आहे.
अगदी कलेच्या माध्यमातून तुम्ही केलीत. सर, तुम्ही इथे सामच्या स्टुडिओमध्ये आलात आणि ही सुंदर अशी कलाकृती आम्हाला यावेळेस तुम्ही दाखवून दिली आणि आमच्या प्रेक्षकांना दाखवून दिली, त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आपण इथे आलात त्याबद्दल.
Thank you so much, thank you so much sir.
तर Kaladhipati या आपल्या कार्यक्रमामध्ये आपण बघतोय की Rupesh Patil सर जे आहेत त्यांनी इथे सुंदर आकर्षक अशी ही कलाकृती साकार केलेली आहे.